कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान. श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुलसी विवाह अगदी सोप्या पद्धतीने आणि पारंपरिक पद्धतीने कसा करायचा हे दाखवणार आहे. म्हणजेच दिवाळी संपली की सर्वजण वाट पाहतात तुळशीच्या लग्नाची. कार्तिक शुद्ध द्वादशीला गोरस मुहूर्तावर तुलसी विवाह केला जातो. पण कार्तिक शुद्ध द्वादशी ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत या वेळामध्ये ज्यावेळी शक्य होईल तेव्हा तुम्ही तुळशीचे लग्न लावू शकता. या दिवशी तुळशीला घरातील ज्येष्ठ कन्या समजून तिचा विवाह श्रीकृष्ण किंवा शालिग्रामशी लावला जातो. आणि आपल्याकडील प्रथेप्रमाणे एकदा का तुळशीचा विवाह संपन्न झाला की मग इतर विवाहांच्या मुहूर्तांच्या तिथीसुद्धा निघायला सुरुवात होते. तुलसी विवाह हा सायंकाळी केला जातो. तुळशी विवाह केल्याने कन्यादानाचे पुण्य प्राप्त होते अशी मान्यता आहे. तसेच तुळशीचा विवाह केल्याने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी देखील प्रसन्न होते. तर सर्वात प्रथम तुळशीची कुंडी आपण एका ओल्या कपड्याने स्वच्छ करून घ्यायची आहे. त्याचबरोबर तुळशीच्या आजूबाजूची सुद्धा जागा साफ करून घ्यायची आहे. गावाकडे घराच्या बाहेर घराच्या समोरच तुळशी वृंदावन असतं, तर त्या ठिकाणी शेणाने सारवलं जातं, छानशी रांगोळी काढली जाते. तर या ठिकाणी पहा, तुळशीला मी असं स्वच्छ करून छान सुशोभित सजवून घेतलेलं आहे. या दिवशी तुळशीचं लग्न असतं, त्यामुळे आपण तुळशीला छान असं नवरीसारखं सजवायचं आहे. तर तुम्हाला शक्य असेल तर तुळशी वृंदावनाला सुद्धा छान असा रंग द्यायचा आहे, त्यावरती स्वस्तिक काढायचं आहे, आजूबाजूच्या भिंतींना सुद्धा कलर द्यायचा आहे. तर उसाला तुळशीचा मामा समजून उसाचा मांडव तुळशीभोवती घातला जातो. शक्य असेल तर चार उसांचा मांडव घालावा, नसेल तर मग दोन ऊस लावले तरीही चालतील. तर मला इथे ऊस मिळालेले नाहीत, तुमच्याकडे असतील तर तुम्ही नक्कीच ऊसाचा मांडव घालावा. आता आपण लगेचच विवाहाला सुरुवात करूया. कोणतीही पूजा आपण अग्नीच्या साक्षीने करत असतो, तर त्यामुळे चौरंगावरती थोड्या अक्षता ठेवून त्यावरती मी इथे एक दिवा ठेवलेला आहे, तर तो दिवा प्रज्वलित करून दिव्याची देखील हळदी कुंकू अक्षता फुलं वाहून पूजा करायची आहे. दिव्याची पूजा करत असताना शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते दिव्याची पूजा करत असताना म्हणू शकता. पूजा करण्यापूर्वी सर्वात प्रथम आपल्याला आचमन करून घ्यायचं आहे. मनाच्या शुद्धतेसाठी तसेच सर्व देवांच्या आव्हानासाठी आचमन करणं गरजेचं आहे. डाव्या हाताने उजव्या हातामध्ये तीन वेळा पळीने पाणी घेऊन ते प्राशन करायचं आहे. त्यानंतर चौथ्या आणि पाचव्या वेळेस पाणी खाली तामणामध्ये सोडायचं आहे. आचमन करत असताना भगवान विष्णूंची कोणतीही पाच नावे तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर सर्वात आधी आपण अक्षता तयार करून घेणार आहोत. तर एका वाटीमध्ये मी ते तांदूळ घेतलेले आहेत, त्यामध्ये हळदी कुंकू टाकून अक्षता तयार करून घेतल्या आहेत.
तर त्यानंतर आपण कलश मांडणी करून घेऊया. तर एका प्लेटमध्ये मी तांदूळ घेतलेले आहेत आणि त्या तांदळावरती थोडंसं हळदी कुंकू टाकून त्यावरती मी कलश स्थापन करणार आहेत. तर तुम्ही चौरंगावरती स्वस्तिक किंवा अष्टदल कमल काढून देखील कलश स्थापन करू शकता, पण असं प्लेटमध्ये जर तांदूळ ठेवले तर पूजा उचलताना ते अगदी आपल्याला सोपं जातं. तर एका स्वच्छ कलशामध्ये ऐंशी ते नव्वद टक्के पाणी भरून घेतलेलं आहे. त्यावरती स्वस्तिक आणि पाच नाम देखील मी आधीच ओढून घेतलेले आहेत. कलशामध्ये हळदी कुंकू, अक्षता, एक सुपारी, नाणं, फूल हे सर्व टाकून घ्यायचं आहे. कलशावरती तुम्ही आंब्याचा डहाळा किंवा आंब्याची पाच पाने किंवा नसतीलच आंब्याची पाने तर विड्याची पाच पाने देखील तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर नारळाची शेंडी वरती येईल अशा पद्धतीने कलशावरती नारळ ठेवायचा आहे. तर इथे मी चौरंगावरती जोड विड्याची पाने ठेवून त्यावरती अक्षता ठेवलेल्या आहेत. त्या ठिकाणी आपण गणपती बाप्पांची स्थापना करणार आहोत. पण त्यापूर्वी गणपतीला आपण स्वच्छ पाण्याने पंचामृताने अभिषेक करून घेणार आहोत. तर सर्वात आधी गणपतीला शुद्ध पाण्याने नंतर पंचामृताने स्नान घालायचं आहे. गणपतीचा अभिषेक करताना तुम्ही गणपतीचा कोणताही मंत्र म्हणू शकता किंवा अथर्व शीर्षाचे पठण सुद्धा तुम्ही करू शकता. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. त्यानंतर गणेश मूर्ती एका स्वच्छ कपड्याने कोरडी करून ती चौरंगावरती स्थापन करायची आहे. तर याच पद्धतीने आपण बाळकृष्णाला सुद्धा अभिषेक करणार आहोत. सर्वात प्रथम शुद्ध पाण्याने नंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे. नंतर एका पळीमध्ये हळदी कुंकू, अक्षता, फूल घ्यायचं आहे आणि त्या पाण्याने सुद्धा बाळकृष्णाला स्नान घालायचं आहे. ओम श्री कृष्णाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः यापैकी कुठल्याही मंत्राचा तुम्ही जप करू शकता. तर या दिवशी तुळशीचे लग्न बाळकृष्ण किंवा शालिग्रामशी लावलं जातं. तुमच्याकडे शालिग्रामची मूर्ती नसेल तर मग आपल्या देवघरातील बाळकृष्णाची मूर्ती घेतली तरी पण चालेल. तर या ठिकाणी मी तुळशीच्या बाजूला एका पिवळ्या वस्त्रावरती जोडविड्याच्या पानावरती थोड्या अक्षता ठेवून त्यावरती बाळकृष्णाची मूर्ती ठेवलेली आहे. तुळशीला जसं आपण छान साडी नेसून घेतलेली आहे त्याचप्रमाणे बाळकृष्णाला सुद्धा आपण छान ड्रेस, वस्त्र वगैरे घालून घ्यायचं आहे. तुमच्याकडे असेल तर तुम्ही अवश्य घाला. तुळशीप्रमाणेच बाळकृष्णाला सुद्धा आपण छान असं सजवून घ्यायचं आहे. तर इथे आपण गणपती बाप्पांना आणि बाळकृष्णाला स्नान घालून झालेलं आहे. आता आपण त्यांची विधिवत पूजा करूयात. तर कोणतीही पूजा करण्याआधी आपण विघ्नहर्त्या गणपती बाप्पाची पूजा करतो. तर गणपतीला चंदन, हळदी कुंकू, अक्षता, फुलं वाहून गणपती बाप्पांना औक्षण करायचं आहे. कापसाचे वस्त्र किंवा वस्त्रमाळ आपण म्हणतो तर ते अर्पण करायचं आहे. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य देखील आपण ठेवायचा आहे. नैवेद्यम समर्पयामी. त्यानंतर आपण कलश पूजन करून घेणार आहोत. तर कलशाला देखील हळदी कुंकू लावून अक्षता वाहून एक फूल वाहायचं आहे आणि कलशाला देखील औक्षण करून घ्यायचं आहे. याच पद्धतीने आपण बाळकृष्णाची देखील पूजा करायची आहे. बाळकृष्णाला चंदन, हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षता व्हायच्या आहेत, फुलं व्हायची आहेत आणि औक्षण करायचं आहे. तर या दिवशी तुम्हाला तुळशीला आणि बाळकृष्णाला जेवढे छान सजवता येईल तेवढे छान असं सजवायचं आहे, कारण या दिवशी त्या दोघांनाही वधूवराचा मान दिला जातो आणि त्यांचे लग्न लावलं जातं. तर याच पद्धतीने आपण तुळशीची सुद्धा षडोपचारपणे पूजा करून घेणार आहोत. तुळशीमध्ये सुद्धा चमचाभर शुद्ध पाणी, चमचाभर पंचामृत आणि त्यानंतर आणि त्यानंतर एक पळी पाण्यामध्ये हळदी कुंकू, अक्षता, फूल टाकून तुळशीला पाणी वाहायचं आहे आणि पुन्हा तुळशीमध्ये शुद्ध पाणी टाकायचं आहे. किंवा याऐवजी तुम्ही फुलाने सुद्धा पाणी आणि पंचामृत शिंपडलं तरीही चालेल. त्यानंतर तुळशीला आपण सौभाग्य अलंकार घालून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी माझ्याकडे अशा हिरव्या बांगड्या आहेत, तर आपण तुळशीला त्या घालून घ्यायच्या आहेत. किंवा मग असं विवाह तुळशी विवाहासाठी लागणारे साहित्य या दिवसामध्ये तुम्हाला बाजारामध्ये सहज मिळून जातं, तर ते सुद्धा तुम्ही आणू शकता. त्याचबरोबर काळ्या मण्यांची पोत किंवा मंगळसूत्र असेल तर ते सुद्धा तुम्ही तुळशीला घालून घ्यायचं आहे. तर मी तेच घालून घेतलेलं आहे. तसेच तुमच्याकडे आवळा, चिंचा, बोरे हे सुद्धा असेल तर हे सर्व सुद्धा तुम्ही तुळशीच्या मुळाशी वाहून घ्यायचं आहे. तर मला इथे ते मिळालं नाही, त्यामुळे मी इथे तुम्हाला ते दाखवलेलं नाही, पण तुमच्याकडे असेल तर ते अवश्य तुळशी मातेला या दिवशी व्हायचं आहे. तर या ठिकाणी वधूप्रमाणेच तुळशीला सुद्धा तुम्ही लाल चुनरी सुद्धा अर्पण करायची आहे. त्यानंतर तुळशीला कापसाचे वस्त्र आणि गजरा वगैरे तुमच्याकडे असेल तर तो सुद्धा तुम्ही घालायचा आहे. तर मी ते कापसाचे वस्त्र आणि गजरा आहे तर तो घातलेला आहे. तसेच फुलांचा हार असेल तर तो सुद्धा तुळशी मातेला घालून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण तुळशीची देखील विधिवत पूजा करून घ्यायची आहे. तुळशीला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षता वाहायच्या आहेत आणि तुळशीला देखील औक्षण करून घ्यायचं आहे. पूजा झाल्यावरती आपण तुळशीची ओटी भरून घ्यायची आहे. तर त्यासाठी मी एक ब्लाऊज पीस घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला हळदी कुंकू, सुपारी, हळकून, खारी, खोबरं, त्याचबरोबर थोडेसे तांदूळ आणि एक फूल आपल्याला इथे लागणार आहे. तर हे सर्व साहित्य त्या ब्लाऊज पीसवरती ठेवायचं आहे. तर माझ्याकडे जेवढं अवेलेबल आहे तेवढं मी ते घेतलेलं आहे. तर हे सर्व साहित्य घेऊन आपण तुळशी मातेची ओटी भरायची आहे किंवा मग तुम्ही खणा नारळाने पण ओटी भरू शकता. तर त्यावरती हळदी कुंकू वाहून आपण तुळशीची ओटी भरायची आहे. ही ओटी तुळशीच्या मुळाशी लावून तुळशीमध्ये जागा असेल तर तिथे ठेवायची किंवा मग पुन्हा तुम्ही खाली ठेवली तरी पण चालेल. तर अशा पद्धतीने तुळशीची विधिवत पूजा झालेली आहे. त्यानंतर आपण घरातील सर्व मंडळींनी एकत्र यायचं आणि त्या सर्वांच्या हातावरती एक फूल आणि थोड्या अक्षता द्यायच्या आहेत आणि मंगळाष्टका म्हटल्यानंतर या अक्षता आपण टाकायच्या आहेत. मंगळाष्टक म्हणताना पांढऱ्या शुभ्र रंगाचे एक नवीन कापड घ्यायचं आहे आणि त्याच्या मधोमध हळदी कुंकवाने बरोबर मध्ये स्वस्तिक काढायचं आणि वधू आणि वर यांच्यामध्ये ते आपल्याला पकडायचं आहे. तर यालाच अंतरपाट असे म्हणतात. त्यानंतर मंगळाष्टक म्हणायचं आहे. तुम्हाला जे येत असेल तर ते मंगळाष्टक तुम्ही म्हणू शकता.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिन्तामणिस्थेवरं लेण्याद्रिं गिरिजात्मकं सुरवरदं विघ्नेश्वरम् ओझरं ग्रामे राञ्जनं संस्थितं गणपती कुर्यात् सदा मङ्गलं शुभमङ्गल सावधान.
तर या ठिकाणी व्हिडिओ फार मोठा होईल त्यामुळे मी एकच मंगलाष्टक म्हणून दाखवलेला आहे. तर या ठिकाणी तुम्ही तीन, पाच, सात एवढ्यासुद्धा मंगलाष्टिका म्हणू शकता. मंगलाष्टकाचं पुस्तकसुद्धा मिळतं किंवा मोबाईलवरती सुद्धा तुम्ही लावून मंगलाष्टक म्हणू शकता. मंगलाष्टक म्हणून झाल्यानंतर लगेचच घरातील मंडळींनी जे काही वाद्य वाजवण्यासाठी घेतलं असेल, ताट आणि आपण चमचा घेतो तर ते घेतलं असेल तर ते वाजवायचं आहे किंवा मग तुम्ही फटाके वगैरे असतील तर ते फटाकेसुद्धा फोडायचे आहेत. आणि सर्व झाल्यानंतर मग तुम्ही तुळशीसाठी जो कोणताही नैवेद्य घेतला असेल तर तो नैवेद्य दाखवायचा आहे. तर इथे मी फळे आणि फराळ असा नैवेद्य घेतलेला आहे. तर अनेक जण या दिवशी खास तुळशीच्या लग्नासाठी वेगळ्या अशा करंज्या किंवा एखादा गोडाचा फराळाचा पदार्थ बनवतात, तर तो सुद्धा तुम्ही या दिवशी बनवून त्याचा पण नैवेद्य दाखवू शकता. शेवटीच घरातील सर्व मंडळींनी सर्वांनी मिळून मनोभावे नमस्कार करायचा आणि मग सर्वात शेवटी आपण गणपतीची आणि मग नंतर तुळशी मातेची आरती करायची आहे. तुळशीची आरती तुम्हाला येत नसेल तर तुम्ही मोबाईलवर यूट्यूबवरती तुम्हाला सहज मिळून जाईल, तर ती लावून सुद्धा तुम्ही आरती करू शकता. तर अशा प्रकारे हा विवाह सोहळा संपन्न होतो. तुळशीचा विवाह भगवान विष्णूच्या रूपात शालिग्रामशी लावण्यात येतो. तुलसी विवाह केल्याने वैवाहिक जीवनातील अडचणी दूर होतात, त्याचप्रमाणे भगवान विष्णू आणि लक्ष्मी प्रसन्न होते. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा तुमच्या वि-, तुळशीचा विवाह अगदी थाटामाटात साजरा करा. तर आजचा व्हिडिओ इथे संपतोय. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका. अजूनही काही शंका असतील तर कमेंटद्वारे नक्की विचारा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.